बाळूदादा हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर बैज्या आणि पलीकडला आज पहिऱ्यात बैल पळणारा आहे बेडग तलाठी साहेब यांचा छब्या. गाडी गटात सुटणार आहे. गाडीवान आहेत रावदादा पांडेगाव. विजयदादा लेंडवे सराडी यांचा सराडी चिमण्या हिरव्या शिंगाला आणि पलीकडला महेश गोंदरे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या. गाडी अगटात सुटणार आहे आणि आज गाडीवान असणार आहेत बंडाभाऊ खिलारी. दानवाडा काळ आणि सराडे चिमण्या पळत होता. आज पैरं वेगवेगळे पळणार आहे. आणि गाडी कुठली?
बेडगची, बेडग शंभो.
बेडग शंभू.
हा.
आणि आज पहिला बैल कुठला आहे?
औरवाड जंगम साहेबाचा बैजा.
जंगम साहेबांचा विराट पाहिजे.
बैजा, हा. हाही आमची पहिली जोडणी पहिला पळत होती दोन्ही.
हा.
दुसऱ्या चौथ्यात चांगली पळत होती जोडणी. ही दोन्ही जोडणी आम्ही पहिल्यांदा केली आहे आता जनरलला पळवली.
हा. परवा पट्ट्यात पळायला पहिले बेडगचा ह्योच शंभू.
हा, शिवच बेडगला त्याची पास झाला जनरलला ह्यो.
बेडग. हा. गट पास झाला.
हा, बंधू साहेबाचा गजा होते त्या दिवशी.
हा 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 आज गाडीवान कोण आहे?
आज गाडी बबलू बसवडे.
बबलूदादा बसतोडे.
हा.
प्रकाश पाटील यांचा पाखऱ्या म्हणजे दानवाडा काळ चालू सीझनचा गुलालाचा बादशाह. आज पैऱ्याला बैल पळणार आहे डेप्युटी सरपंच म्हणजेच बेडग चित्र्याचे मालक यांचा बारशा बैल पळणार आहे. दादा गाडी कुठली?
पाचगाव.
पाचगावची. कोणाची?
संभा गाडगी.
संभागाडी. बैलाचं नाव?
RX बैज्या.
RX पाहिजे. आज पैऱ्याला बैल कुठला आहे?
तांबडा हरण्या.
तांबडा हरण्या. त्यांच्या मालकाचं नाव?
पका देवकाते.
प्रकाश देवकते. आज गाडी जनरलला सुटणार आणि गाडीवान कोण असणार?
अनिल बंडगर.
अनिल दादा बंडकर. नामदेव जानकर अकले यांचा सुपरस्टार गुलब्या पलीकडला आणि ह्यो अलीकडला अक्षय शेठ यांचा भुजार हरण्या. गाडी अगटा सुटणार आहे. बरेच दिवसांना गुलब्या पळायला आला आता परत एकदा मैदानात आणि या गाडीत गाडीवान असणार आहे सतीश अप्पा बिद्रे. आणि गाडी कुठली?
भिलवडी, पाटील एरी भिलवडी.
पाटील रे बिल्लोडी.
भिलवडी.
दोन्ही आहे?
दोन्ही स्वतः.
कुठली कुठली बैल आहे ती?
ब्रेक फेल पाहिजे आणि फुल्या.
ह्यो अलीकडला ब्रेक फेल पाहिजे आणि पलीकडला फुल्या.
ब्रेक हा पलीकडे फुल्या. फुल्या.
जनरल गटा पळणार आहे आणि गाडीवान आज कोण आहे?
जनरल. गॅस्को.
यास्को. काशा पाटील महिषा गुंड आणि ह्यो नेताजी शेजवळ त्यांचा गाडी गटात सुटणार आहे. गाडीवान संतू काका. त्या पहिलाच नाव काय नेता शेजवळ त्यांचं?
दावण्या दावल्या. गाडी उडली गाडी कारंदवाडीची.
कारंदवाडी.
कोणाचं?
प्रमोद बिसे.
बैलाचं नाव?
वशा.
वशा. आज कुठल्या गाडात?
बगटात.
बरं. पहिल्याला बैल कुठला आहे?
बंडास बी.
मंडाभाऊ आसबेंचा. कुठला?
कुठला आहे बंडाबास तुझा?
आणि गाडी पण कोण आहे?
परसो आगरकर.
परसो. अण्णा गाडी कुठली?
बापू खोत सिद्धेवाडी.
बापूकुच सिद्धिवाडी. आणि पहिल्याचा बैल?
विष्णू पाटील बेडग.
बैलांची नावं सांगा तुम्ही.
फाकड्या आणि चितंग्या.
बेडग चेतंग्या.
बेडग चितंग्या.
आज बघत आला.
बगटाला.
आणि गाडीवर बापूकोत स्वतः.
बापू खोत. स्वतः.
काय गाडी कुठली?
बेडग.
बेडगची.
बेडग.
बेडगचं कोणाचा?
शरद पाटील, शरद बाबू पाटील.
ह्यो झुपल्या ह्याला उजवीचा बैल.
उजवीचा गजा.
नाव काय त्याचं?
गजा.
आणि तुम्ही हातात धरलेला बैल तो?
छब्या.
तो कोणाचा?
शरद पाटील.
बेडगचाच.
हो.
आणि आज पहिल्याला बैल कुठला येऊ?
हाय.
कुठला आता?
यो कुर्णे साहेब, मिरज.
याचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. आज कुठल्या गाडात सुटणार गाडी?
बघ सुटणार.
बघत आला.
हां.
आणि गाडीवान कोण आहे?
गाड्यावर शशीबापू, शशीबापू.
शशीबाबू. गाडी कुठली?
बेडगावी आहे.
बेडगाची. दोन्ही आहे?
होय, दोन्ही स्वतः आहेत.
बर. बैलांची नावं कशी?
त्याचा हरण्या आणि त्याचं पाहिजे.
मालकांचं नाव?
हा.
मालकांचं नाव?
भगवान कोळी, बेडग पोलीस.
भगवान कोळी, बेडग पोलीस. आज कुठल्या गाडात आहे?
बघत आहे.
आणि गाडीवान?
संतू पांढरे, संतू काका पांढरे.
संतू काका पांढरे. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली आहे?
गाडी पिंपळवाडी.
पिंपळवाडीची. कोणाची?
रमेश नाना खोत.
रमेश नाना खोत. आणि पैऱ्याला बैल? पैऱ्याचा?
काय कुठलं?
पैऱ्याच बेडगमधला आहे का? दोन्ही बैलांची नावं?
सुलतान.
हां.
त्याचं काय?
ते बेडगच आहे, त्याचं नाव माहीत नाही. असू द्या. गाडी पण कोणाचा?
सानूरभाई.
शानूर बाय. बघ ना.
नाही ना, जनरल.
जनरललाच होणार. आता गाडी कुठली?
ढालगाव.
ढालगावची. दोन्ही आहे?
ना, एक बागेवाडी.
ढालगावचं कोणाचा?
कॅडबरी अमोल घागरे.
आणि ते?
तो हरण्या नवनाथ बनकर.
आज कुठल्या गाडाला?
जनरल आहे.
जनरलला. आणि गाडीवर?
सागर पाटील.
सागर पाटील लिंगनूर.
आले म्हणून.
गाडी कुठली?
गेरडी आहे.
गेरडीच दोन्ही आहे?
एक गेरडीचा आणि एक अभ्यास आहे.
नावं सांगा की जरा मालकांची.
मालकाची बिरा तुकडे.
हां.
गेरडी हरण्या.
हां.
भगवान आब्या राम्या.
राम्या. हां हां, ते आब्याचा राम्या.
आब्याचा राम्या.
हां हां. आज गाडी कुठल्या काढता?
बघटाला.
आणि गाडीवान?
गाडीवान शानूर भाई.
अण्णा नमस्कार.
नमस्ते.
आज गाडी कुठली आणला ही?
हे डबल जळगाव.
हां.
बापू सरकार फुल्या.
हां.
हे अमोल सरवदे.
हां.
चिमण्या.
चिमण्या. आज कुठल्या गाडात गेलाय?
बघाटात बघाट.
बघाटाला. आणि गाडीवान?
गाडीवान बबलू बसतोडे.
बबलू बसतोड.
दादा, गाडी कुठली?
दोळगावची.
दोघांचं कोणाचं?
अर्जुन भोसले.
दोन्ही आहे?
नाही, एक रामपूरवाड मेजर, ती रामपूरवाड मेजर.
आणि बैलाची नावं दोन्ही?
ती हरण्या.
आज कुठल्या गटात आहे?
आणि बुलेट राजा. ही दुसरा चौसा.
दुसरा चौथा. आणि गाडीवान?
गाडवान लाला पांढरे.
ना, गाडी कुठली?
बाडली हनुमापूरचा.
आणि पायऱ्याचं?
पायऱ्या हे हनुमापूर आहे, शोपूर शिवा.
शिवपूर, शिवा शिवपूर त्यांचं काय? बैलांची नावं दोन्ही?
ती हरण्या.
हां.
ती सोन्या.
आज कुठल्या गटात आहे?
जनरलला.
जनरलला. आणि गाडीवान?
गाडीवान सागर.
सागर पाटील.
सागर पाटील.
सागर पाटील लिंगनूर. अण्णा, गाडी कुठली?
गाडी महिना राजुरी.
हा, आणि पैऱ्याचं?
हिवरे.
हिवऱ्याचं. मालकाची नावं सांगा दोन्ही.
प्रवीण हक्केन सह्याद्री गार्डन म्हणजे राजुरी.
हा, बैलांची नावं?
बैजान हरण्या.
बरं, आज कुठल्या गटात आहे?
दुसऱ्या चौशाला.
आणि गाडीवान?
गाडीवान म्हणून काळीज.
दादा, ही गाडी कुठली?
नितीन शेठ बेनाडे.
हां, या दोघांची नावं?
बैजा.
हां.
आणि इंदर बैजा.
बरं. आणि ही गाडी कुठल्या आदतला? आणि गाडी कोण कोणा त्याला? त्याला पण. आणि गाडी कुठली?
नितीन बेनाडे आणि उत्तम पोलीस सिद्धेवाडी.
बैलांची नावं दोन्ही?
दहशत शंकर्या आणि रॉयल हरण्या.
आज कुठल्या गटाला?
दुसऱ्या दिवसाला.
आणि गाडीवान?
तुझं भाऊ धडस.
घेरडी बैजा.
बैजा.
तो मालकाचं नाव?
संतोष यमगर.
संतोष अमकर. बघ. महावीर कागल यांचा पाखऱ्या आणि पोपट पोलीस बेडग यांचा पक्षा. गाडी बघाटा सुटणार आहे. गाडीवान संजय नागरगाव.
अरे दानोळे.
कुठलं?
विकास खिलारे दानोळे.
दानोळे. बैलाचं नाव?
हिरा.
आणि पहिल्याला कुठे गेला?
पैऱ्याला.
बेडग, बेडग पोलीस त्यांचं. बैलाचं नाव? लक्षा. आज गाडीवान कोण आहे?
गाडीवान.
दादा, गाडी कुठली?
चिंचणी शेठ बैजा.
आणि पलीकडला?
गिरडी.
कोणाचा?
गिरडी कोणाचा आहे? विजय गावडे.
आज कुठल्या गटात आहे?
बघटात आहे.
बघाटाला. आणि गाडीवान?
गाडीवान
बेरा देव कधी.
बिरादेव कधी.
आणि गाडी कुठली?
बेडग.
बेडगचीच.
शिंगाडेरी बेडग.
दोन्ही आहे?
नाही, बोलवाड शेख डॉक्टर गण्या.
हा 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 तुमच्या बैलाचं नाव?
बैजा.
बैजा. आज कुठल्या गटात आहे?
दुसऱ्या चौशात.
आणि गाडीवान?
सागरदादा नरोटे.
गाडी कुठली दादा?
गाडी शुभैला आहे आमचा दानोळीचा.
बर.
शिवाय वाक्षेवाडीचा.
बर.
आणि बैलांची नावं?
बैलांचे नाव MT हौशा. मागे 46 आर एक मैदान झालं, त्यावेळी शिव एक झाला.
बर, आणि
आणि हा वाक्षवाडीचा, परवा टाकळीवाडीला दोन झालेला.
याचं नाव?
याचं नाव बैजा.
बैजा. आज कुठल्या गटाला?
आज बघटातच आहे.
आणि गाडीवान?
गाडीवान अनिल दादा पुणेकर.